ही पाहिजे का ही पाहिजे बघ, ऑफर आहे.
काही पाहिजे बघा.
बघ ही कशी वाटतंय, नाही तर मग ही. रत्नेश लवकर सांग, डीएम कर मला.
<laughs>
बघ मस्त आहे.
आमच्या रत्नेशला हा ही राकेशला बस आहे, ही राकेशला आणि रत्नेशला.
राकेशला ही रत्नेश नको, ही रत्नेश.
हा हे काही नाही, हे सगळा दिखावा आहे, हे काही नाही, <laughs> हे सगळा दिखावा आहे.
हे मी असं काढलेलं, हीच काढली, पण ह्याने सांगितलं याच्या बायकोनी काढली, याची बायको नव्हती.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> तर मी जेव्हा एंट्री केली ना,
आणि याचाच रंग मी भरले निला.
म्हणजे नक्की बायकोनी काय केलं, फक्त नक्षी करून दिली काय
आखून दिली. आता मला सांग, आर्ट आणि आर्टिस्ट कोणला बोलायचा?
काय माहिती. मामा बोला. ए पूजा तिकडे भाटवार रे. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर mejayeshthakur पुन्हा एकदा आपले मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, तयारी वगैरे केली आता आणि जायचं आता आम्हाला टाऊनगरला. आज मामाच्या घरी मुलाचा म्हणजे माझ्या भावाचा केळवण आहे, त्याबद्दल आम्ही चाललोय टाऊनगरला. आणि त्याच्या अगोदर आम्हाला जायचं डोंगरीला, जरा थोडा ताईकडं काम आहे आणि तिथनं काम वगैरे झाला डायरेक्ट आपण टाऊनगर जाणार.
पोरांना खरेदी करायची आहे, थोडा खरेदी करायची आहे.
उरणला काय खरेदी करायची का, मग नंतर तिथनं डायरेक्ट डाऊनगर जाऊ. तर तुम्ही फक्त कंटिन्यू राहा. तर चला,
हो जाऊ का थांबू?
तर चला तर आम्ही पोहोचलोय ताईकडं आणि या काकांनी आम्हाला रस्ता दाखवला.
कोण?
दोन तीन वेळा यांच्या घरी आलोय पण रस्ता माहिती नव्हता, पण या काकांनी आपल्याला हेल्प दिली, तर धन्यवाद काका. तर चला,
अरे ते काका ओळखलं तुला?
हा ओळखता. चला,
फोन करते का? ये बस बस.
बड्डे बॉय पण आहे. बाबा बाबा बड्डेची तयारी.
फुग फुगवतो आता मला.
बड्डे बॉय बाहेर पटकन.
भारी आहे. अरे लॉक चालू असेल मामाचा.
हे काय हे काय हे
काय करतोय आतमध्ये? काय म्हणजे काय?
दाखवते आतमध्ये जा.
बस.
तयारी चालू आहे जाम.
हा तो बरा हे करापेक्षा बरं बॅनर छापून आणतोय ना, त्याच्या बाजूला मध्ये फुग्गा लावतोय.
हा ते पण बरं पडतो.
आठवा आहे का?
आठवा.
पुढच्या वर्षी लगीन तुझा.
हिरो दिसते रे. हा नव्वा डायरेक्ट.
मग
बायको शोधलीस का?
बायको भेटल.
पोरगी शोधून दे पोराला.
काय करतो बघू?
बघ.
काय आहे गाड्या?
मग मग पाहिजे तर बघ.
जाम गाड्या आहेत. किती आहेत बघू?
अरे हा, Thank you.
Birthday boy, happy birthday. तो हा पार्टी पार्टी
काय रात्री
पाणी नाही टाकलं.
रात्री आम्ही इथं नाही, रात्री इथं नाही, आम्ही चाललो उरणला.
काय आता मग रात्री बड्डेला.
मग
ते मांडव कधी आहे?
वीस एकवीस ला इलेक्शन.
काय घे.
चालू आहे.
त्याच ते बाबा ये संध्याकाळी जयेश केक कापायला.
चौकान प्रेम करशाव का कसा येईल?
चौकोनच तो बॅनर आहे तसंच करायला लागेल ना आता.
तर चला आता ताईकडे आलोय.
हा
तर पंधरा वीस मिनिट बसते आणि जाते आपल्याला जायचं आहे ना परत उरणला.
तो
तो लावशाव कशावर?
बाहेर लावते का?
त्याला भिंतीला चिपकवलं.
भिंतीला चिटकव नॉर्मल ग आपला कसा आहे.
सपोर्ट नाही करणार याला.
मग करतोय.
आधी बोलले होते रिंग बिंग दिली असती तुला.
त्याला फ्रेम लावची रे.
रिंग ना यांचे
मग काय
कोणती तर ती?
यांचे जयश्रीकडे
तर आता आम्ही ताईकडं आलो होतो, थोडा काम होता. तर कामाच्या बदले आम्ही डेकोरेशन पण केलं आणि त्याचा या आपल्या छोट्याचा बर्थडे पण आहे आज आणि डेकोरेशन पण केलं. आता जस्ट डेकोरेशन झाला. बसले बसले आम्ही काय बरं टाइमपास.
ऑर्डर घेऊ आम्ही.
<laughs> तर चला मी एक फोटो काढतोय आणि आपण लगेच निघू.
येते का काढू घेते?
तर चला आता आम्ही चाललोय. आता आम्हाला जायचं तर उरणला जरा खरेदी करायची आहे
उरणला केळवणाची
केळवणाची. तर ताईकडे आता गेलो होतो, जरा बसलो.
केळ केळ
बसले बसले आम्ही काय टाइमपास न पाहिजे होता बरं, डेकोरेशन काय केलं आम्ही.
तेच करणार होतं आम्ही सगळ्यांनी मिळून केला. आता थोडं बसून होतो तर बरं या करू पटकन. आला सगळा आणि आता मी निघालो.
तर आता चाललो आता आम्ही उरणला.
लाज क्लास नाही आता.
काय नाही,
लाज क्लास
आपण कुठल्याही गोष्टीमध्ये लाजायचा नाही. कशाला लाज लाजायचा आपण? आपण कोणचा काय काय केला नाही तर कशाला खाली करणं लाजायचा?
पहिला नीट बोल परत.
काय नीट बोलू.
डोंगरींचा जुना रस्ता यो, पहिला आपण या रस्त्यांच्या होतो माहित आहे.
इकडची जाऊ आपण.
हा.
तर चला आता आमची पापाची परी गाडी चालवत आहे.
पप्पाची परी, पापाची नाही.
पप्पाची आहे, पप्पाची परी.
हा हायच मी पप्पाची परी. संध्याकाळला दोन कोंबडी घ्यायचेत का?
हा हे बघा कोंबडी आणि इकडे पण कोंबडी, कोंबडा आणि कोंबडी.
कोंबडा लग्नाला
तर आता आम्ही चाललेलो मावशीकडं आणि आपल्याला भेटलाय कामातला इथं एकदम रॉयल एंट्री. तर काय माहिती आहे का आता,
कुठून येतात? इकडचे येतात का?
हा येते येते चला. तर चला तर आम्ही पोहोचलो उरणमध्ये आणि पोहोचल्या पोहोचल्या आपल्याला मम्मी पण भेटली. तर भावासाठी ते केळवणासाठी काय सॉरी साखरपुड्यासाठी ते टोपल्या वगैरे लागतात ना, त्याच्यासाठी आलो आम्ही.
कसे बाबा हे? आणि याचे पाचशे आणि सातशे.
तर दीपाली तिकडे गेली चपला आणायला काहीतरी, तिला पण चपला पाहिजे. तर जे आपल्या भावासाठी केळवणासाठी ते आम्हाला सामान पाहिजे होतं.
साडी फल.
दोन तीन दुकानं काढली पण काय भेटलं नाही. तर बघू कुठं भेटेल का.
चालेल चालेल.
कुठे गेली दीपाली?
मा बाबा बाबा माहिती आहे का ते केळवणासाठी काय लागतं ते?
बाबा केळवण साठी काय लागतं ते?
ते स्टिकरचं नाव असतं बघा, तो केळवणासाठी तो कुठे भेटेल?
तिकडचं नाव असतं.
नाही ते केळवणासाठी लागतं तो नाव, नाव लागतं नाव तो.
केलवणाचा.
तर चला तर ही टोपली घेतली. तर तुम्ही काय साड्या घ्यायला का?
घेतल्या साड्या. ही पाहिजे का?
काही पाहिजे
ही पाहिजे बघ, ऑफर आहे बघ.
बघा.
ही कशी वाटतंय? नाही तर मग ही. रत्नेश लवकर सांग, डीएम कर मला.
<laughs>
बघ मस्त आहे.
कोणला बघत?
रत्नेशला
आमची रत्नेशला हा ही राकेशला
राकेशला बघ.
नाही नको,
बस आहे.
ही
ही रत्नेश
ही राकेशला आणि रत्नेशला.
राकेशला बरोबर ही
नको, ही रत्नेशला मस्त आहे.
<laughs> मग ही राकेशला जाऊन दे.
ही काली राकेशला राहू दे.
ए राकेश बघ.
आणि
<laughs> चला thank you.
लेंगी पसंत आहे.
ही पाहिजे असेल तर घे तुला.
लग्नाला पाहिजे मला लेंग्यावर. कशी घालू?
ही पण मस्त ही घेतली.
हा, काला नाही, वेगळा आहे ना.
कधी बायकांच्या समोर गेलो ना या असं असतं, म्हणजे कुठं
हा, ही अशीच आम्ही बघितलेली, हीच तिथून घेतलीस ना? किती घेतली?
काम असे असताना एक एक वस्तू
साडेतीनशे का तीनशे?
तीन आणि चार हजार.
परफेक्ट पाहिजे.
हा, देत होता मला पण ती मला ही नाही बरोबर
जाऊ दे, येईल तो. येईल नाही येईल यार.
अरे नवऱ्याचा आहे.
आहे तुझं दुसरेच म्हणून नाही तर तोंड.
हा, ही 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 पण ही बरोबर आहे.
तीन तीन दिवस चपला घेतलीस, अजून काय आता
नाही नाही, ही बरोबर आहे. चल घेते मग ह्यातलीच.
मी
तू ही कधी घालणार
घेतो ना साडी?
साखरपुड्याला घेतली.
आहेस? मग मला लग्नाला दे.
अच्छा बहीण.
अगं मग मला लग्नाला, मी लग्नाला
घे.
हे तुम्ही साडी घाला ना?
चालेल घे.
मग मी लग्नाला घालेन नंतर कशाला तुम्ही वापर मग नंतर लग्नाच्या दिवशी फक्त हॉलवर जायला.
हम्म.
तुला साखरपुडा घालायचं ना?
हा
हो.
साखरपुडा घाल, लग्नाला दिला ते संपला विषय.
मला लग्नाला पाहिजे लेंग्यावर.
मी लग्नाला ही घालणार आहे.
हा तू घाल.
हा चालेल, झाला
व्हिडिओ चालू आहे.
बस झालं, चल बस झालं.
विषय संपला.
Thank you, धन्यवाद.
चला हा बरे आहे.
दोनशे दे मला अजून त्यातून.
<laughs>
यो बघ काय
दोनशेचं भाडं दे.
हे तुम्ही साडी घालायला ना, साडी घ्या.
गाड्या गाडी काढा.
साडी
साडी घेतली.
काय तुम्हाला पाहिजे होता
अगं
घेतली का?
इथं?
हे घेते, नेट घेते.
त्याचं केलवण का हो होता?
हा जमेल ना. हा वेगळा वाटतंय.
मला पण.
स्केल.
अरे हे का म्हणून आता आई परत सांगतात काय?
नाही ना, हा पूजा, हा वेगळाच वाटतंय, अं, मेहंदी कलर वाटतंय हा.
हम्म, असा कलर पाहिजे मला सेम.
अगं जस्ट ब्लॉग बंद कर.
सो आता आम्ही पोचलोय, जस्ट पोचलो आणि आपल्याला पप्प्या म्हणजे वर्षातून बरेच वर्षातून आपल्याला भेटलाय. तर आज आपलं दर्शन झालेलं आहे पप्प्या भाईचा, कारण की मला वाटतं तीन वर्ष आलं असेल ना, तीन चार वर्ष. गणपतीचे विली आलता तो तुमचे, तेव्हा तीन चार वर्ष आलं. तीन चार वर्षापासून ते आता आता भेटलाय, कारण की त्यांचा सॉरी म्हणजे आपल्याच घरातलं लग्न आहे त्याच्यामुळे आलाय तो. आता आला तर अगोदर आला कधी?
कधी एक तरी का?
बाबा बाबा मग ते बड्डेला आलतो, परत त्याच्या अगोदर आलतो, दिसताच नाही. बऱ्याच दिवसांशी म्हणजे वर्षांशी दिसलाय. तर चला तर मावशीचे घरी आलोय आणि आता आपल्याला तयारी करायला लागेल, कारण आपण झालं लेट. चला आता समोर काहीतरी महिला मंडळी बसल्यात, मॅक्सी प्रेमी. <laughs> काय करता? लसूण लसूण साफ करता बेटा. आपला ब्लॉग बघितला का नाही? याचा चूनचा बघितलं ना मावशी?
चून चून धुतलेला.
लाईट बिल येतंय
नवरदेव आहे बसलाय, झोपलाय ना, झोपलाय.
चालू केलं असं आहे का?
तू चालत ना तू
तर चला तर आपण दुसऱ्याच्याकडे जायचं आहे, म्हणजे इथं नाही करायचं, मामाच्या घरी नाही करायचं आहे, आपल्या मित्राच्या घरी करायचं आहे आपल्याला सगळा कार्यक्रम. तर बघूया आपण, तुम्ही फक्त कंटिन्यू राहा. जरा फ्रेश होतोय आपण, नंतर आपण जाऊ. नवरदेव नवरदेव चला तर मावशीच्या घरी आलोय आणि जरा फ्रेश होतोय, मग आपण जाऊ नंतर. काय कोण तू?
काय बेटा?
दे ते टाकू ना.
कोण तू?
या राहू दे.
ते इथे कोणता फोन आलाय बघा.
तर मला इथं पेंटिंगचं काम दिलं आहे. मगापासून मी मला आता अर्धा झाला अर्धा तास करते आता, कारण की आता आपल्याला करायचं आहे केळवण, त्यासाठी डेकोरेशन वगैरे चालू आहे. अजून तिथं करायचं आहे, अजून झालं नाही. आता वाजले तर साडे सव्वा झालं आणि मामा पण आलेत मुलेगणचे, तिकडं मावशी बाहेरच आहे मगासून. तर इथं घेतला मी पेंटिंग करायला स्वप्नीलचा केळवण. तर तुम्हाला मी सगळं रेडी वगैरे झालं ना दाखवतो तुम्हाला. तर चला तर मी डेकोरेशन करून आलो आहे आणि इथं मला जायचं आहे तर टायसनला घेऊन नागावला. तर राकेश आणि रत्नेशनी टायसनला घेऊन आला, तो एवढा घाबरलाय ना बेकार. तर आता मी शांत केला त्याला आणि आता चालू टायसनला घेऊन आपले इथं काय रे नागावला. तर उद्या साखरपुडा पण आहे भावाचा, त्याच्यामुळे एक दिवस ठेवायला लागेल आपल्याला. हे बघा, ए चावी दे मी गाडीची, येशील सोबत चले. तर चला तर मी याला एक घेऊन जाते आणि पटकन आपल्याला तिथं आपल्याला कार्यक्रम पण चालू करायचा आहे. आता मी झालो लेट, तर चला पटकन याला ठेवून येते आणि आपण सुरू करू. तर चला तर आपण आलोय निखिलच्या घरी आणि इथं सर्व महिला मंडळी जर आता जमलेत आणि थोड्या वेळात आपल्या नवरदेव येतील. नवरदेव म्हणजे बाहेरच आहे, आलाय जस्ट आलाय तो, हाय बाहेरच आहे. तर हा पण डेकोरेशन मगाशी आपण केलं आणि आत्ताच मी आलो आपल्या टायसनला ठेवून आलो आणि आता आपला केळवणचा आपला कार्यक्रम चालू करायचा आहे. तर चला तर थोड्या वेळात आपण चालू करू.
तर चला आता इथं केळवण वगैरे झालेलं आहे आणि अजून नवरदेव जेवते, अजून नवरदेव जेवते. हे थांब, दुकानं बंद कर.
अरे तुम्हाला लावला कॉपीराइट येईल, कॉपीराइट येईल.
म्हणजे माझा ब्लॉग चालू आहे. हा, तर नवरदेव चालू आहे इथं जेवते.
नवरदेव चालू नाही आहे.
सॉरी आणि जस्ट ठेवला.
परत परत कर, परत कर, परत कर,
थांब थांब एक
हॅलो,
चला
मिनिट थांब, मी कधी वाटलाच
परत कर.
फोटो पाठव ना मला.
तर अजून जेवते तो.
निकू किधर?
आणि करवलं तर एक तर पोट पॅक
गेलीस का घरी?
कोण आहे भाऊ?
करवल्याचा.
ठीक आहे, पाठव मग.
कोणता फोन होता?
आता जेवशील तू बरं?
अरे तिचा व्हिडिओ कॉल ठेवला आणि हा बोलते लाव.
जेवशील?
काय बोलता?
हे राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
लावू नको ना.
अर्जुन म्हणजे तिला फिक्स करायचं आहे ना.
अच्छा अच्छा, कोण आणता
तर चला आता आपल्याला मावशीकडे पण जेवायचं आहे.
कसं लावू
जेवून झाल्यावर मी डायरेक्ट नाईटला पण नाईटला पण जायचं मला.
पाठवतो तू या तुझा पाठव.
वाजलं किती? सव्वा नऊ वाजलं.
टाइम अजून.
पोशी जेवून तोपर्यंत.
सगळे लाईक करा, शेअर करा.
दहाचे नंतर म्हणजे दहा साडे दहा वाजता जावं लागेल मला.
ए ए सगळे लाईक करा, शेअर करा.
हा बोला बोला.
काय
थांब तिकडे जेवायला बसून त्यांना पण घ्यायचं. लाईक शेअर काय करतं?
नाही
अरे
अरे आता बोलते मी
नंतर.
मग बोलतो ना डायलॉग काय झाला,
व्हिडिओ बनवते ना.
ए पांड्या, आज काय बोलशील आपले
लाईक करा कमेंट करा सगळ्यांनी.
नाव
सोप?
नाव नाही घेतला,
घे, नाव घे पांड्या, नाही तर पाचशे रुपये दे.
नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे, नाव घे.
नाव घे, नाव घे.
नाही, हजार रुपये दे.
नाही नाही नाही.
तो सांगायला जेवण झालंय माझा.
नाही नाही, तुला पाचशे पाहिजे.
नाही नाव घे ना, पण नावच घेत नाही.
ए ए
पाचशे घे नंतर.
भाऊ नाव घे. भाजी भाजी मेथीची.
ए पांड्या, आज काय बोलशील
भाजीच भाजी.
भाजीत भाजी, मुळ्याची
तुझे तुझा?
अरे लगीन
भाजी.
ए भाई
झाल्यावर दोऱ्याशी नाव घेऊ, आता मी सिंगल आहे.
मग काय काय गुंड म्हणे
बोल काहीतरी.
नाव घे, नाव घे.
घेतला हर्षला झाला.
तो ते जुनं आलं डायलॉग.
बस झाला.
ते डायलॉग सांगते काय बघा वहिनी तुम्हाला काय बोलतोय, रागाशी ना
अरे रागात घेते ना हर्षला, काय प्रेमाशी झालं रे.
केळवणाचं जेवण जेवण आहे त्याचं, याच्या मी नाव घेईन.
हा,
हा सुंदर असा काय नाही.
घे बघ पटकन बोल.
पानात पान, केळीचं पान.
स्वप्नील रावण रावणचं नाव घेते ते दिसतात छान.
हा.
नाही, हर्षलाचं नाव घेते असं घ्यावं लागलं.
मग नाही
स्वप्नील हर्षलाचा
नाही नाही नाही, स्वप्नीलच पाहिजे.
नाही तो नवरीकडून ना नाव
स्वतःचा स्वतःच छान दिसल.
मग
तो.
ही कापू देतो.
वहिनी तुमचा काय नाव घेतला नाही, फक्त तो फक्त नाव रागाशी घेतला हर्षला असं नाव.
आज भाऊस पहिल्यांदा जेवलेला आहे पोट भरून, तो पण
हा
काय
भाजीचा जेवण.
ते पण वाजी
पाहिजे खा तू.
तो तो मोठा प्रश्न आहे.
घेऊन
आणि घरात आणि घरात
तो मोठा प्रश्न आहे तो पण.
दाखव इकडे,
तर जे
पहिल्यांदा ते पण समोर,
दाखव इकडे,
ते पण
सगळ्यांसमोर,
सगळ्यांसमोर घरात जेवलाय.
सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर
सगळ्यांसमोर जेवलाय तो.
दाखव इकडे.
एकदम म्हणजे असा पोट भरून जेवलेला आहे.
आणि ते तो माझी गोष्ट करतो.
तर जयेश, तुला काय वाटते?
मला नाही, तुम्हाला कसं वाटतंय असं बोल.
मला तर मस्त वाटते, भारी.
<laughs>
तू सांग, तू तुझं अजून काय नवीन तुझं ठरल्यावर.
तुझ्या तुझ्या लग्नाच्या ह्याच्यात असं काय झालं?
हा हा, झालेला असा पण झालेला, सगळा झालेला, सगळं झालेला.
सेम. मी लगीन असं करणार नाही, कारण की हे झंझट कोण करल?
तुला जसकारचीच पोर बघू.
तू केळवण केळवण कर, ते नवरीला हान, ही नवरीला पय कर, असं काय करणार नाही.
नको नको नको, जास्त नको.
जो न जुन्या पद्धतीमध्ये असं होतं ना तसंच करायचं आपल्याला. आपल्याला काय हे करायचं आहे, पण ताटामाटच करायचं आहे लगीन. हा बरोबर ना?
बरोबर बरोबर, थाटा माटा. हॅलो
हे लय झंझट आहे.
हॅलो
बघूया
तर सर आम्ही चाललोय मावशीच्या घरी, जेवते आणि बघा आपण डायरेक्ट कामाला जाऊ. नंतर आपण थोड्या वेळात ब्लॉग एंड करू.
अरे कामाला सुट्टी घे, भाऊसाचा बर्थडे लग्न आहे.
सुट्टी उद्या. लगीन कधी आहे? वीसला आहे.
अहो तर तिथपर्यंत सुट्टी घे आता.
हा सुट्टी टाकीलच.
मी टाकली शाळेत आणि ट्युशन मध्ये टाकली सुट्ट्या, दिवाळीत पडल्यात.
तुम्हाला सुट्ट्या पडल्या, तू सुट्ट्या नाही येणार? मग अजून काय चालू चालू आली?
झाली पेपर पण झाले आमचे.
कसे काय बोर्डाचे
मग हा
पास होशील?
चला रे जेवायला.
याचे पाय आम्ही थांबलेलो, एक तास थांबलेलो तुझे पाय.
कशाला थांबलं ते सांग.
कशाला म्हणजे
रॉयलची भजी गरम गरम.
चालू.
त्या त्या माहिती नाही, पण तुझ्यामुळे थांबलेलो आम्ही.
सॉरी.
सगळी सगळी मंडळी आली, प बोलते अजून थांबा थांबा, का कोण येते? बोलते नाही नाही ते बोलते. तर का आता माझ्या समोरशी निघ जाईल असं तू
हम्म
काय बोलायचं आहे?
इंटरव्ह्यू चालू आहे. तू भजी का लेट आलीस हा प्रश्न आहे.
बायकोला मेकअप करायला सोडली, तिथून घेऊन आला, इथं सोडली, इथून उरणला गेला,
हम्म
नाही नाही, त्याच्या आधी त्याच्या आधी भजीवाल्याला ऑर्डर दिली, भजी देऊ, भजी देऊ
उरणवरून ऑर्डर दिली, मग बायकोला घेऊन गेला, घेऊन आला म्हणून.
तुम्हाला कसं वाटते? माझ्या बायकोने एक नंबर
हा
आणि ही रांगोळी मी
रांगोळी काढली.
आणि रांगोळी आता हा हे
काढलेली होती, हे बघा अशी
काढली होती.
काही नाही, हे सगळ्यात दिखावा आहे, हे काही नाही, <laughs> हे सगळा दिखावा आहे.
हे मी हे मी असं काढलेलं, हीच काढली, पण ह्यानी सांगितलं ह्याच्या बायकोनी काढली, याची बायको नव्हती इथे.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
<laughs> तर मी जेव्हा एंट्री केली ना,
याचाच रंग मी भरले निला.
म्हणजे नक्की बायकोनी काय केलं, फक्त
आखून दिली.
ते आता मला सांग, आर्ट आणि
नक्षी करून दिली काय
बायको इंजिनियर आहे,
आर्टिस्ट कोणला बोलायचा?
<laughs> काय माहिती,
बायको इंजिनियर आहे का? आखून विकून दिली का?
फक्त नाही
बायकोनी फक्त तो गेरू लावलं ना.
पण ते सुंदर कलर घातलेला आहे.
नाही ते होतं ना आर्किटेक्ट, ते होतं ना आर्किटेक्ट, फक्त नॉलेज ते होतं.
हा पण ते सुंदर.
नवरा वैतागला ये.
तर चला आता त्यांचे आपले तर याच्या बायकोनी ही रांगोळी काढली मस्त. मी जेव्हा एंट्री केली ना तेव्हाच रांगोळी चालू होती, मस्त काढली. तर चला आता मी चालू मावशीकडं, जेवून घेते आणि आपण ब्लॉग एंड करू. मामा बोला.
अरे खाना परोसो रे.
ए पूजा तिकडे भाटवार रे. गाडी. मामा काय चिकन वगैरे काय?
चिकन नको, भात भात पाहिजे भात.
मामा
जाऊ लवकर आटपला जाऊ.
जरा जरासंच जेवलो तुम्ही.
जरासा उलट.
हे कुठे
त्याला जाईल ना गाडी, जाऊ दे ना.
जाईल ना. जेव.
त्याला हॅपी दिवाळी कर.
हॅप्पी दिवाळी झाली, दिवाळी झाली.
हॅपी दिवाळी. हात हात पिलो. हॅपी दिवाळी.
जेवलास?
जेवलो. दोला माल दोला माल दो चाचूला चाचू दोला मा त्याला दोला मा.
एकदा दोन असं डोलं मारता या दोन दोन पोरी पट्टील दोन.
ते त्याला दम दे दम दे हाय.
हा
हा
हे काल काय आलं?
जवळ जवळ पाहिजे.
खेलेगा फ्री फायर, तेरे बस की बात नहीं.
हा खेलेगा, हम खेलेगा. काय माहित आहे? खेलेगा खेलेगा फ्री फायर. हे हे, उतर गेली.
त्यांना नाही द्यायची दीपाली भजी, त्यांना नको, बायको यांना द्यायची.
तर सर्व मंडळी जेवायला बसलेत
तुम्हाला भजी नका खाऊ आता.
आणि आता मी पण जेवतोय आणि आपण थोड्या वेळात ब्लॉग एंड करू.
पप्पाला पप्पा जेवले का? पप्पा कुठे आहेत? मग भाजी वरण मग भाजी देऊ? वरण घ्या. ए वाटाण्याची
ए मा मामाला जरा हाडकी टाका.
हा, वाटाण्याची भाजी लावू.
पापड.
पापड आहे.
तर चला आता मी चाललो घरी आणि जस्ट जेवलो. आता चाललोय तर डायरेक्ट कामावर, कारण की मला झालं लेट. खेले का फ्री फायर बारे बाद. सो आणि इथं पोपटीची तयारी पण चालू आहे. ये देखो खेले का फ्री फायर.
केले का?
हा फ्री फायर, हा फ्री <laughs>
खेलेगा फ्री फायर, तेरे बस की बात नहीं है. रोल नंबर पैसे लगा.
जोर से जोर से.
खेलेगा फ्री फायर, तेरे बस की बात नहीं है. रोल नंबर पैसे लगा.
तर चला आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि थम्स करा,
बोल.
थम्स करा.
तर चला अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तर चला good night, tata, bye bye.